जय माता दी. नवरात्र म्हणजे भक्तीचा, उत्साहाचा आणि परंपरेचा उत्सव. ग दी माडगुळकर चॅरिटेबल ट्रस्ट माडगुळे आणि नवरात्र उत्सव मंडळ माडगुळे यांच्या वतीने याही वर्षी नवरात्रोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा होत आहे. तुळजापुरावरून आणलेली पवित्र ज्योत आणि दुर्गामातेची प्राणप्रतिष्ठापना यामुळे संपूर्ण गाव भक्तिभावाने उजळून निघालेलं आहे. सकाळ संध्याकाळ देवीची पूजा, आरती आणि महाप्रसादाचे वाटप हे नवरात्रातील दररोजचे मंगलमय क्षण. पण एवढंच नाही, या नऊ दिवसाच्या काळात गावात समाजप्रबोधनपर कार्यक्रम, मुलामुलींसाठी मनोरंजनाचे उपक्रम आणि महिलांसाठी खास टिपऱ्या नृत्य, संगीत खुर्ची, डान्स स्पर्धा अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आणि हो, नवरात्र उत्सवाला खास आकर्षण ठरतो तो दैनिक लकी ड्रॉ. होय, दररोज एक भाग्यवान महिलेला मिळते सोन्याची नथ आणि एक पैठणी. शेवटच्या दिवशी म्हणजे कोजागिरी पौर्णिमेला संपूर्ण गावाला दिला जाणारा दुधाचा महाप्रसाद. हा क्षण म्हणजे एकात्मतेचा, भक्तीचा आणि प्रेमाचा उत्सव. तर पाहत रहा नवरात्र उत्सव माडगुळे गावचा आणि परंपरा आणि उत्साहाचा अनोखा संगम. जय माता दी.